नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे लवकरच जे मराठी नाटक रंगभूमीवर येतं, नवं कोरं नाटक लागली पैज, त्या नाटकाचं. आणि त्या नाटकामध्ये प्रमुख भूमिका करणारा कलावंत shantanu ambadekar माझ्यासोबत आहे. हाय शंतनू.
हॅलो,
सर्वप्रथम तुला शुभेच्छा या नाटकाबद्दल.
thank you so much.
आणि मला जाणून घ्यायचं आहे की तू अनेक सिरियलमध्ये छोटे छोटे रोल्स केलेले आहेत, कॅरेक्टर रोल्स केलेले आहेत. संगीत संन्यस्त खड्गामध्ये सुद्धा तुझी भूमिका आहे आणि त्याचबरोबर आता एक नवं कोरं मराठी नाटक तुझ्या आयुष्यात आलंय, तर कोणती भूमिका करतोयस आणि नेमका जॉनर काय आहे नाटकाचा?
ओके, आता लागली पैज या नाटकात मी अमेयाचं कॅरेक्टर प्ले करतोय. अमेयाचं कॅरेक्टर म्हणजे अमेया हा आदित्यचा मित्र दाखवलाय, जो यशवंतचा मित्र आहे.
बर.
आणि त्यात आपली मैत्री असते ना, त्या मैत्रीत खटके उडतात, मैत्रीत इमोशनल गोष्टी पण असतात, मैत्रीत हेवेदावे पण असतात आणि मतपरिवर्तन पण असतं मैत्रीत.
हम्म. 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 हम्म.
सर, तीच गोष्ट तुम्हाला, तीच मैत्री या नाटकात तुम्हाला स्टेजवर बघायला मिळणार आहे.
बर.
मजा येणार आहे, दोघांचं बॉन्डिंग छान होत आहे. <laughs>
मुळात बघ, आता यशोमान हा खूप बिझी कलाकार आहे आणि यशोमान सोबत काम करताना किंवा सुप्रिया विनोद सारखी रंगभूमीवर अनेक वर्षांचा अनुभव असलेली अभिनेत्री, या सगळ्यांबरोबर आणि रुमानी, या सगळ्यांबरोबर काम करताना कसा होता अनुभव?
हो हो. खूपच चांगला होता. म्हणजे त्यांनी असं वाटूच नाही दिलं की माझं एवढं काम झालंय, तेवढं काम झालंय. मी फर्स्ट डे पासून जेव्हा रिडिंगला आलो तेव्हापासून त्यांनी आपुलकीचं सगळं वातावरण होतं, सगळे फ्रेंडली गोष्टी होत्या. आणि आम्ही चारच जण आहोत, त्याच्यामुळे आम्ही सगळीकडे जेलअप झालो, घरी सोबत एकत्र जातो, येताना सोबत येतो.
अरे वा,
सो आमचं बॉन्डिंग खूप सुंदर झालेलं आहे.
एक दुसरं घर तयार झालं.
एक दुसरं घर सारखं.
मुळात तू अमरावतीचा, मुंबईला करिअरसाठी आलायस. हे जे स्ट्रगल असतं ना कलावंताच्या आयुष्याबद्दल, त्याबद्दल काय सांगशील?
मी 2019ला अमरावती सोडली आणि 2019च्या मिडमध्ये मी मुंबई आलो. मुंबईत मी Academy of Theatre Arts, Mumbai युनिव्हर्सिटीला मी 1.5 वर्षाचा कोर्स केला.
हो.
त्यानंतर कोरोना आलं, कोरोनानंतर मग पुण्यात होतो.
हम्म.
2-2.5 वर्ष मी पुण्यात प्रायोगिक नाटक केलं.
हम्म.
त्यानंतर माझी जन्मठेप नावाचं जे अभिवाचन आहे पणशीकर सरांचं आणि बांदेवडेकर सरांनी ते दिग्दर्शित केलेलं आहे, त्यात पण सुद्धा मी काम केलं आहे.
हो. हम्म. हम्म.
त्यानंतर मग आर्काइव्हचे जे प्रोजेक्ट असतात दूरदर्शनचे, संगीत उत्तर क्रिया, त्यात सुद्धा काम केलेलं आहे.
होय, दूरदर्शनचे, आकाशवाणीचे.
त्यानंतर मग ऋषिकेश जोशींजी सरांसोबत कनेक्ट झाला, मग त्या संन्यस्त खडगमध्ये काम केलं.
हम्म.
आणि आता मग आम्ही काही शॉर्ट फिल्म्स केल्या होत्या, त्या शॉर्ट फिल्ममध्ये चांगले कॉन्टॅक्ट झालेत आणि त्या कॉन्टॅक्ट थ्रू आता मला हे नाटक मिळालं.
हम्म. क्या बात आहे. आणि आता अगदी जवळ आलाय प्रयोग, 21 नोव्हेंबरला पहिला प्रयोग आहे. थोडी धडधड वाढत असेल, <laughs> पण तू म्हणालास तसं चांगलाच होणार आहे प्रयोग.
खूप जास्त. <laughs>
आपण शुभेच्छा देऊया आणि तुझ्या करिअरसाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
Yes yes
आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
yes, thank you so much.